काल आम्ही शेतात गवत काढून घेतलं आणि आज आता दाढ काढायला सुरू करतोय. तर दाढ काढताना हे असे भाताचे मूठ तयार करावे लागतात. म्हणजे सगळे जे रोपं आहेत ते एक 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 काढून असं एक एकत्र घ्यायचे आणि त्यांना त्याच्याच साह्याने गाठ मारून असं मूठ तयार करायचं. मला फारसं काही जमत नाही, पण आमच्यासोबत असलेल्या अनुभवी लोकांनी शिकवलं आम्हाला थोडं थोडं दाढ काढण्यासाठी. तर ही जी रोपं असतात ही मुळासकट काढून आपण सगळ्या शेतात लावून घेतो आणि त्यालाच आपण लावणी म्हणतो. दाढ काढत असताना आमच्या काका आणि मावशीने मस्त पाथेवरची गाणी म्हटलीत आणि आम्ही पण त्यांना साथ दिली. काहीतरी नवीन शिकायला, नवीन ऐकायला मिळालं.
पाऊस आला रे आला रे डोक्यावरी,
पाऊस आला रे आला रे डोक्यावरी,
दाढ खणीतो खणीतो वावरामधी,
दाढ खणीतो खणीतो वावरामधी,
पिठलं भाकर भाकर बांधावरी,
पिठलं भाकर भाकर बांधावरी,
दाढ खणीतो खणीतो वावरामध्ये.
दाढ खणीतो खणीतो वावरामध्ये.
थोडं काम, थोडी मस्ती असं करत करत आम्ही इथे दाढ सगळी काढून घेतलेली आहे आणि त्यासोबतच आजचा दिवस आमचा इथे संपलेला आहे. तर उद्या आपण करणार आहे भाताची लावणी. चला तर मग भेटूयात उद्याच्या bhat lavani Part चारमध्ये.